नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, नांदेड जिल्ह्यातील एका तरुणाने ईव्हीएम मशीन तोडण्याचं काम केलं आहे. कुऱ्हाडीच्या साधनाने ही ईव्हीएम मशीन तोडण्याचं काम त्या तरुणाने केली आहे. ईव्हीएम मशीनची तोडफोड केलेली आहे. ही घटना घडलेली आहे नांदेड जिल्ह्यातील रामतीर्थ या ठिकाणी. या ठिकाणी पोलिसांनी त्या तरुणांना ताब्यात घेतलं आहे. त्या तरुणाचं नाव आहे भैयासाहेब आनंदराव येडके. भैयासाहेब आनंदराव येडकेचं असं म्हणणं आहे की ही ईव्हीएम मशीन तोडण्यामागचं कारण तो पोलिसांना सांगतो की प्रस्थापितांच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी ही ईव्हीएम मशीन तोडण्याचं त्या तरुणाने कृत्य केलं आहे, असं पोलीस अधिकारी आपल्याशी संवाद साधताना सांगितलेले आहेत. सद्यस्थितीला त्या ठिकाणी त्या मशीनची दुरुस्ती करून ती मशीन व्यवस्थितपणे चालू करून परत मतदानाची प्रक्रिया सुरळीत चालू असल्याची सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्या पूर्वी ही घटना घडण्याच्या पूर्वी जो काही मतदान झालेला आहे तो मतदानाचा डाटा सुद्धा सुरक्षित आहे असं निवडणूक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पोलिसांना माहिती मिळालेली आहे. सद्यस्थितीला चांगल्या पद्धतीनं मतदान होत आहे अशी माहिती आमच्याशी पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आज आमच्याशी भ्रमणध्वनीद्वारे जोडले गेले आहेत रामतीर्थ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप. आपण जाणून घेऊया त्या घटनेच्या संदर्भात विशेष माहिती. आज सर आपल्या तालुक्यामध्ये एका युवकानं जी ईव्हीएम मशीन तोडलेली आहे तर त्या संदर्भात त्यांनी का तोडली या संदर्भात आपण काय सांगाल सर?
आता त्यांनी का तोडले त्याच्याबाबत त्याचं म्हणणं आहे की शासनाचा प्रस्थापिताचा विरोध करायचा आहे, हा एवढं निषेध करायचा आहे.
त्यांनी तोडण्या त्यांनी तोडण्यामागचं कारण प्रस्थापित प्रस्थापितांच्या विरोधामध्ये निषेध करण्यासाठी तोडली आहे का सर?
म्हणजे तोडली असं त्याचं म्हणणं आहे.
सर, ती ईव्हीएम मशीन तोडल्याच्या नंतर ती ईव्हीएम मशीन आता सद्यस्थितीला सुरळीत आहे का आणि ती त्यातला जो अगोदरचे मतदानाचा जो डाटा आहे तो व्यवस्थित आहे का?
मतदानाचा सर्व डाटा व्यवस्थित असल्याबाबत केंद्राध्यक्ष व तेथील मतदान कर्मचारी सांगतायत आणि दुसरे जे व्ही व्ही पॅट वगैरे दुसरे बसवून स मतदान सुरळीत चालू आहे.
सर, त्या युवकाचं नाव सर काय सांगता येईल सर?
युवकाचं नाव भैयासाहेब आनंदराव येडके.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने E V M V V PAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि व्ही व्ही पॅटचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि व्ही व्ही पॅटच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत.
याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली
सर, अ, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही प्राथमिक?
आहे. त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
सर, ज्या मशीनला डॅमेज करण्यात आलंय त्या मशीनवरती झालेलं वोटिंगला काही
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
सर, नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागात.